कोणी ग घातला. अग ह्या लेकीच्या जन्माला नवरा मिळावा चांगला. अग नशिबान घ्याव पंढरपूरच्या वासुदेवान ग याव. अग मेल्याल्याच नाव घ्यावाव, माही बापाचं नाव उजराव. अरे ह्या पंढरपुरात कशाचा गगल बला. अग कुंडलिकाच्या पायरीला न Vasudev उभा राहिला. अरे हरी नाम घ्याव, सासा सुनाच ग प्रेम राव. अग माया लिकी सरकनात राव, एक तिळ दोघीनी ग खाव. अग ह्या आताच्या जमान्यात माई बापाची नाही गोडी. अग म्हातार ग उपाशी राहत, आनंदाच योग येत. अग जित्यापणी नाही सोम, मसनी गेलत मारत बोंब. अग जिवंतपणी उपाशी ठुवावन, मेल्यास गोड जेवण मोठ करावं. अग सोयऱ्या धायऱ्यामध्ये भूषण ग केलं. अग येल मांडवाला गेलं न म्हातार उपाशी ग मेल. अग माही बापाच्या ग वव्या गाऊ ग किती. अग जिची माय भागीरथीन तिची लेख वाव्या गातिया. अग चांगुणा बाईन भक्ती भाव केलं. अग अंगी देव राबविलं, चिलव्या बाळाचं भोजन केलं. बाळ खोंडून खांडून त्याचा स्वयंपाक ग केलं. अग भोळ्या शंकराला जेवाला ग दिलं. अग माई बापाच्या ग वव्या गाऊ ग किती. अग जिची माय भागीरथीन तिची लेख वाव्या गातिया. अग नशिबान घ्याव, कर्मान ग घ्याव. आल्या लग संकट वापस ग जाव. अग ह्या वासुदेवानं कथन केलं, माई बापाचं नाव केलं. अग येल मांडवाला गेलं, पंढरपूरचं Vasudev आलं. बस.